विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, आपण जर बृहन्मुंबई निरीक्षक या पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर या पदाकरिता एकूण किती पगार मिळतो आणि यातून किती कपाती होता हा तुमच्यासमोर प्रश्न असेल. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. जर आपण ॲडव्हर्टाईज जर काळजीपूर्वक बघितली तर त्या ठिकाणी दिलं आहे, पदाचं नाव दिलं आहे निरीक्षक, वेतन श्रेणी दिली एम सतरा, मूळ वेतन तुमचं आहे एकोणतीस हजार दोनशे आणि हे वाढत जाऊन ब्याण्णव हजार तीनशेपर्यंत हे मूळ वेतन तुमचं वाढत जातं, कारण की दरवर्षी तीन टक्के इन्क्रीमेंट या पद्धतीने ब्याण्णव हजार तीनशेपर्यंत तुमचं मूळ वेतन रिटायरमेंटपर्यंत वाढत जाणार आहेत. या ठिकाणी किती पदे भरायची आहे तर एकशे अठ्ठ्याहत्तर पदे भरायची आणि गट को गट कोणता आहे तर श्रेणी क. आणि त्याच पद्धतीने थोडी माहिती आपल्याला पाहि-, पाहिजे तर या परीक्षेमध्ये तुम्हाला मराठी भाषा व्याकरण दहा प्रश्न असणार आहेत वीस गुणांसाठी, इंग्रजी भाषा व्याकरण दहा प्रश्न वीस मार्कांसाठी, सामान्य ज्ञान पंधरा प्रश्न तीस मार्कांसाठी असेल, अंकगणित पंधरा प्रश्न तीस मार्कांसाठी आणि जो मुंबई महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी यावर सर्वात जास्त म्हणजे पन्नास प्रश्न असणार आहेत शंभर गुणांसाठी. तर लक्षात घ्या, जर तुम्हाला आता हा जो मुंबई महानगरपालिका अधिनियम हा जर तुम्हाला पाहिजे असेल ज्यामध्ये तुम्हाला पन्नास प्रश्न विचारणार आहे तर यावर आधारित आपल्याकडे चारशे अडोतीस मल्टिपल चॉईस क्वेश्चन आपण तयार केलेत. त्यासोबत मुंबई महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पुस्तक तुम्हाला दिलं जाईल मराठी भाषेतून आणि सेम पुस्तक तुम्हाला इंग्लिश भाषेत देखील प्रोव्हाइड केलं जाईल. जेही विद्यार्थी इंटरेस्टेड असतील त्यांनी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर लगेचच व्हॉट्सअप करा. आणि जो बाकीचा जो सिलेबस आहे जसं की सामान्य ज्ञान एकशे दहा सर्व प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड आणि बी एम सी ओ महानगरपालिका विशेष प्रश्न यामध्ये तुम्हाला अठरा हजार दोनशे प्लस प्रश्न भेटणार आहेत. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. जर दोन्ही घ्यायचा असेल तर आपण दोन्ही देखील विद्यार्थी मित्रांनो परचेस करू शकता. तर आता डायरेक्ट आपल्याला आता सॅलरी कॅल्क्युलेशन करायचं आहे. मूळ वेतन या ठिकाणी तुम्हाला दिलं आहे एकोणतीस हजार दोनशे. मूळ वेतनावर तुम्हाला महागाई भत्ता भेटतो पन्नास टक्के, तो होईल चौदा हजार सहाशे. त्यानंतर घरभाडे भेटतं, तुम्ही मुंबईत राहता तर तीस टक्के घरभाडे, ते होतात चार हजार तीनशे ऐंशी. त्यानंतर भविष्य निर्वाह निधी, शासन तुम्हाला चौदा टक्के भविष्य निर्वाह निधी देतो. चौदा टक्के असतात तुमचे मूळ वेतन अधिक महागाई भत्त्यावर, ते होतात सहा हजार एकशे बत्तीस. त्यानंतर तुम्हाला वाहन भत्ता तेराशे पन्नास भेटतो. या सर्वांची जर ॲडिशन केली म्हणजेच मूळ वेतन, महागाई भत्ता, घरभाडे, भविष्य निर्वाह निधी आणि वाहन भत्ता, तर हा तुमचा एकूण पगार आहे पंचावन्न हजार सहाशे बासष्ट. परंतु यातून काही कपाती केल्या जातात. तर कपाती कोणत्या असतात? सर्वात पहिल्यांदा असतो भविष्य निर्वाह निधी, जो तुम्हाला शासन देतो तो तुमचा कपात केला जातो सहा हजार एकशे बत्तीस.
त्यानंतर भविष्य निर्वाह निधी तुमचा स्वतःचा हिस्सा दहा टक्के तो देखील कपात केला जातो, तो होतो चार हजार तीनशे ऐंशी. त्यानंतर प्रोफेशनल टॅक्स दर महिन्याला दोनशे आणि आर्थिक वर्षाच्या शेवटी तीनशे रुपये, म्हणजे असे वर्षाला पंचवीसशे रुपये कट होतात. हे दोनशे देखील कपातीमध्ये पकडले तर एकूण दहा हजार सातशे बारा इतकी कपाती होते. आता एकूण पगार आणि एकूण कपाती जर केलं तर निव्वळ देय म्हणजे तुम्हाला इन हँड सॅलरी किती भेटेल तर चौवेचाळीस हजार नऊशे पन्नास इतकी तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो इन हँड सॅलरी भेटणार आहेत. I hope तुम्हाला कॅल्क्युलेशन चांगल्या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो कळाले असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करायचा आहे. तसेच जर तुम्हाला बृहन्मुंबई महानगरपालिका अधिनियमावर प्रश्न पाहिजे असेल तर आपण एकशे नव्याण्णव रुपयामध्ये घेऊ शकतात आणि बाकीचं जे नॉन टेक्निकल आहे ते चारशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण विद्यार्थी मित्रांनो घेऊ शकतात. अधिक माहिती करता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करायचं आहे. Thank you.